तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि हा संदेश संपूर्ण जगामध्ये प्रसारित करणारे प्रियदर्शी राजा सम्राट अशोक आणि 14 ऑक्टोबर 1956 साली ज्यांनी आपल्याला बुद्ध धर्माची दीक्षा देऊन नवीन जीवनाची वाट दाखवली ते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर क्रांतीसूर्य महात्मा फुले, या चारही प्रेरणांना मी अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमात परिषदेची प्रास्ताविक सुरुवात करतोय. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जनार्दन मून सर, इथे उपस्थित प्रमुख वक्ते, अतिथीगण आणि उपस्थित श्रोतेगण यांना माझा क्रांतिकारी जय भीम. पुरोगामी प्रबोधन चळवळ मी आधी स्पष्ट करू इच्छितो, ही कुठल्याही एका समाजाचं प्रतिनिधित्व करत नाही, तर हे बहुजन वर्गातील सर्व समाज घटकांचं प्रतिनिधित्व करते आहे. म्हणून हा इथे स्पष्ट संकेत जातोय की हा प्रबोधनाचा कार्यक्रम कुठल्याही एका जाती समाजाच्यासाठी नाही, तर बहुजन वर्गातील सर्व समाज घटकांसाठी हा प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. या प्रबोधन कार्यक्रमाची किंवा परिषदेची आवश्यकता का पडावी? आज जी परिस्थिती ती कुठल्याही क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो की कुठल्याही क्षेत्रात असो, जो सामाजिक विद्वेष, जी विषमता मनामनात एकमेकांप्रती.